नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजपासून इयत्ता दहावीच्या मुलांसाठी आपण संकीर्ण प्रश्न संग्रह या ठिकाणी सोडवणार आहे. आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणाचा संकीर्ण एक या ठिकाणी सोडवत आहोत आणि आज आपण चौथा आणि पाचवा प्रश्न जो आहे तो पूर्ण या ठिकाणी सोडवून देणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला सुरुवात करूया संकीर्ण प्रश्न संग्रहामधल्या चौथ्या प्रश्नाला. आता चौथा प्रश्न काय आहे बघा, तर खालील निश्चयकाच्या किमती काढा. ठीक आहे, आता ह्या कशा काढायच्या हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी तुम्हाला निश्चयक काय दिलेला आहे तर चार तीन दोन सात दिलेलं आहे. तर याच्या ज्या किमती काढतो आपण त्यावेळेला आपण काय करतो तर हा जो तिरकस गुणाकार आहे तो करून त्या दोघांची वजाबाकी करतो, म्हणजेच त्याची काय करतो आपण किंमत काढतो. आता या ठिकाणी बघा काय आलेलं आहे तर चार गुणिले सात हे एका कंसात लिहून घेऊया, म्हणजे काय होतं आपल्याला साइन द्यायला म्हणजे चिन्ह द्यायला बरं पडतं. इथं आता कुठलीही चिन्ह नसल्यामुळं आपण डायरेक्ट लिहिलं असतं तरीही चाललं असतं. आता चिन्हांचे नियम कसे वापरायचे किंवा बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम काय असतात, गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम काय असतात, हे जर तुम्हाला अजूनही माहिती नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण सेपरेट बनवलेला आहे. त्याची लिंक गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे किंवा सेपरेटही दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. इथं बघा आता सात चौक किती झाले तर अठ्ठावीस झाले, वजा तीन दोन्ही किती आले तर सहा आले. आठातनं सहा गेले दोन राहिले आणि हे दोन तसेच, म्हणजेच या ज्या निश्चयक आहे त्याची किंमत किती असणार आहे या ठिकाणी बावीस असणार आहे. ठीक आहे, आता दुसरं गणित बघूया. यामध्ये थोडेसे वजाबाकीचे चिन्ह आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की गोंधळ होईल, पण नाही होणार. जर तुम्ही कंस टाकून सोडवलं तर इझिली तुम्ही काय करू शकता, सोडवू शकता. आता या ठिकाणी परत एकदा बघा, पाच गुणिले एक पहिल्या कंसात आणि इथं वजा चिन्ह देऊन दुसऱ्या कंसात वजा दोन गुणिले वजा तीन आले. ठीक आहे, पाच एके पाच आले, इथले वजाचं चिन्ह इथं तसेच आले. आता बघा ज्या वेळेला गुणाकारामध्ये दोघांचे चिन्ह वजा असतं त्यावेळेला येणारं उत्तर हे काय असतं, धन असतं. म्हणजेच तीन दोन्ही किती झाले तर सहा झाले. आता ज्या वेळेला बेरीज वजाबाकी येते आणि चिन्ह मोठ्या संख्येला वजा येतं त्यावेळेला काय करायचं, किंवा एकाचा अधिक आणि एकाचं वजा चिन्ह असेल त्यावेळेला वजाबाकी करायची असते आणि चिन्ह हे वजाचं द्यायचं असतं. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर किती असणार आहे तर वजा एक हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता जो तिसरा प्रश्न आहे म्हणजे तिसरा जो निश्चयक आहे त्याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही होमवर्कसाठी घ्या किंवा कमेंट सेशन मध्ये त्याचं काय उत्तर येईल ते मला नक्की सांगा. ठीक आहे, किंवा नाही जमला प्रश्न तर तुम्ही मला लाईव्ह मध्ये विचारू शकता. आणि जर तुम्हाला लाईव्ह सेशन जॉईन करायचं असेल तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा दिलेली आहे किंवा त्याच्यावरती आपण वेगवेगळे प्रश्नपत्रिका सुद्धा टाकत असतो, त्यामुळे तो ग्रुप सुद्धा तुम्ही जॉईन करा. त्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. ओके, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या दहावीच्या मित्रांना शेअर करा आपला व्हिडिओ, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, बघा पाचवा प्रश्न काय दिलेला आहे तर खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिलं समीकरण बघितलं तर इथं बघा सहा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा, म्हणजे एक्स अधिक बी वाय बरोबर सी या सामान्य फॉर्म मध्ये आहे, रूपात आहे, बरोबर आहे. म्हणून ते काय करायचं तसंच लिहून घ्यायचं, सहा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा, नंबर एक द्या. दुसरं समीकरण बघितलं तर तीन एक्स अधिक पाच वाय, आता हे जे वजा आठ होते म्हणजे सी ची किंमत होती ती काय असते, बरोबर चिन्हाच्या पलीकडे असते, बरोबर आहे. हे वजा आठ होते इकडे गेल्यानंतर ते काय होणार आहे, अधिक आठ झाले, याला नंबर दोन द्या. ठीक आहे, आता क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचं म्हटलं तर आपल्याला आधी डी, डी एक्स, डी च्या किमती काढून घ्याव्या लागतात. आता डी ची किंमत काढताना या ठिकाणी बघा, आणि हे सगळं आपण सराव संचामध्ये डिटेलमध्ये शिकलेलो आहे. ठीक आहे, त्यामुळे सराव संचाचे हे व्हिडिओ बघून घ्या. ज्या वेळेला आपल्याला डी ची किंमत काढायची असते त्यावेळेला एक्स आणि वाय चे जे सहगुणक आहेत ते आपल्याला या ठिकाणी लिहावे लागतात निश्चयकामध्ये. जसं की इथं बघा सहा वजा तीन चिन्हासहित घ्यायचे आहे, इथं तीन आणि हे पाच. ठीक आहे, आता डी जर सोडवून घेतला तर बघा सहा गुणिले पाच आणि इथं काय असणार आहे वजा कंसात वजा तीन गुणिले तीन, साई पंचे किती झाले आपले तीस झाले, तीन त्रिक नऊ झाले, इथले वजा आणि इथले वजा म्हणजे अधिक नऊ झाले, म्हणजे या ठिकाणी किती आली किंमत आपली एकोणचाळीस ही किंमत आलेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायची आहे तर डीएक्स ची किंमत काढायची आहे. ठीक आहे, आता डीएक्स ची ज्या वेळेला किंमत काढतो त्यावेळेला आपल्याला काय करायचंय बघा, तर एक्स चे सहगुणक त्या ठिकाणी न लिहिता त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय तर सी ची किंमत लिहायची आहे, म्हणजे वजा दहा आठ आणि वाय चे सहगुणक ऍज it is तसेच लिहायचे, म्हणजे वजा तीन आणि इथं आले पाच. ठीक आहे, आता इथं समोरच सोडूया. इथं बघा दहा गुणिले पाच वजा दहा गुणिले पाच वजा कंसात काय असणार आहे वजा तीन गुणिले आठ, दहा पाचे पन्नास वजा पन्नास झाले आणि इथं बघा आठ त्रिक किती झाले चोवीस झाले, हे वजा आणि हे वजा म्हणजे धनचिन्ह झालं, दहातनं चार गेले सहा राहिले, ह्याच्याला एक आला, ते पाचातनं तीन गेले दोन राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला काय आलेलं आहे वजा चिन्ह आलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं म्हणजे ही काय झाली आपली डीएक्स ची किंमत झाली. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचे तर डीवाय ची काढायची. आता डीवाय ची काढताना काय करायचं तर वाय च्या सहगुणकाऐवजी सी ची किंमत लिहायची, पण त्याआधी आपल्याला एक्स चे सहगुणक लिहायचे. काय आहेत आपले तीन सहा आणि तीन. ठीक आहे, इथं आले आपले वजा दहा आणि आठ.
परत एकदा सोडवून घेतलं, इथं बघा साई आठे वजा वजा कंसात दहा गुणिले तीन आले. ठीक आहे, साई आठे अठ्ठेचाळीस वजा वजा अधिक आणि दहा त्रिक तीस झाले. बेरीज केली, इथं आले आठ, चार आणि तीन किती आले सात आले. बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा या ठिकाणी, तर एक्स बरोबर काय असतं तर डीएक्स छेद डी असतं. आता डीएक्स ची किंमत किती आली होती आपली, तर वजा सव्वीस आली होती, बरोबर आहे. आणि डी ची किंमत किती आहे बघा या ठिकाणी एकोणचाळीस आहे, त्यामुळे इथं घेतले एकोणचाळीस. तर आता इथं बघा सव्वीस आणि एकोणचाळीस कुठल्या पाड्यात येतात, तर तेराच्या पाड्यात येतात. तेरा दोन्ही सव्वीस आणि तेरा त्रिक एकोणचाळीस आडवा भागाकार आला, तोही तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही बघू शकता. म्हणजे वजा दोन छेद तीन हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचे तर वाय ची किंमत काढायची आहे. वाय ची किंमत काढताना dy छेद डी येणार आहे. dy किती आहे अठ्ठ्याहत्तर आहे आणि डी किती आहे आपला तर एकोणचाळीस आहे, बरोबर आहे. आता बघा परत एकदा तेराच्या पाड्यात आहे, छोट्या छोट्या संख्येने भाग घालवत जा जर तुम्हाला डायरेक्ट मोठी संख्या जमत नसेल. आता इथं एकोणचाळीस दोन्ही किती होतात तर अठ्ठ्याहत्तर होतात, पण ते जर तुम्हाला जमत नसेल तर त्यावेळेला काय करायचं बघा, तेर संग अठ्ठ्याहत्तर, तेरा त्रिक एकोणचाळीस, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे उत्तर किती आलं आपलं तर दोन आलेलं आहे. ठीक आहे, म्हणून वजा दोन छेद तीन व दोन ही काय आहे या समीकरणाची उकल आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. तर दुसरा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे, तो खूप सोपा प्रश्न आहे. जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला लाईव्ह सेशन मध्ये विचारू शकता किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका की मला मॅडम हा प्रश्न जमलेला नाहीये, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया किंवा लाईव्ह सेशन मध्ये सोडवून देऊया. ठीक आहे, आता बघा तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. तर इथं दिलेला आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच छेद दोन. ठीक आहे, आणि दुसरं समीकरण आहे आपलं एक छेद तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर वजा चार छेद तीन, हे आपलं काय आहे दुसरं समीकरण आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर इथं बघा जर लसावी काढला तर इथला लसावी किती येणार आहे दोनच येणार आहे, कारण इथं एक आहे, इथं एक आहे, इथं दोन आहे. ज्या वेळेला छेदातली एखादी संख्या असेल त्या समीकरणामध्ये तर त्या समीकरणाला काय करायचं त्या संख्येने गुणायचं. म्हणजेच काय केलं ह्या समीकरणाला काय केलं दोन्ही गुणू, म्हणजे काय झालं बघा तीन दोन्ही सहा एक्स झाले वजा बे दोन्ही चार वाय झाले बरोबर पाच. आता इथं पाच का आले, पाच छेद दोन गुणिले दोन होते, दोनाला दोन गेले राहिले फक्त पाच. ठीक आहे, याला नंबर एक द्या. आता या समीकरणात बघितलं तर इथं किती आहे तीन आहे, इथं किती आहे तीन आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय केलं तीनने समीकरणाला एक काम करा, याला एक समीकरण द्या आणि याला दोन द्या, इथं तीन द्या. आता इथं लिहू शकतो आपण समीकरण दोन ला किती ने गुणणार आहे आपण, तीन ने गुणू. ठीक आहे, म्हणजे काय झालं बघा, एक छेद तीन गुणिले तीन म्हणजेच राहिले काय फक्त एक्स राहिले. ठीक आहे, आता इथं तीन त्रिक किती झाले, नऊ वाय झाले, बरोबर. इथला छेदातला आणि अंशातला तीन निघून गेला, वजा चार राहिले. ठीक आहे, समजलं का बघा, एक छेद तीन गुणिले तीन, तीन ला तीन गेला एक राहिला, नंतर होता वजा चार छेद तीन गुणिले तीन, तीन ला तीन गेला वजा चार राहिला, आणि इथं तीन गुणिले तीन किती झाले, नऊ झाले. ठीक आहे, याला समीकरण नंबर चार. आता डी ची किंमत काढायची आपल्याला. डी ची किंमत काढताना आपण काय करतो, एक्स आणि वाय चे सहगुणक लिहितो. इथं बघा सहा आहे, इथं एक आहे, इथं वजा चार आहे, इथं नऊ आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा या ठिकाणी सहा गुणिले नऊ आणि दुसऱ्या कंसात एक गुणिले वजा चार. ठीक आहे, साइन नव्वे चोपन्न वजा वजा अधिक चार एके चार, चार आणि चार आठ आणि आले पाच, अठ्ठावन्न आले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचे तर डीएक्स ची किंमत काढायची. डीएक्स ची काढताना आपण काय करतो तर त्या ठिकाणी एक्सच्या सहगुणकाऐवजी सी लिहितो, म्हणजे तिथं काय आहे बघा पाच वजा चार. ठीक आहे, आणि वाय चे सहगुणक वजा चार आणि नऊ आहे. ठीक आहे, आता हे जर सोडवलं तर इथं बघा तिरकस गुणाकार, पाच नव्वे वजा कंसात वजा चार गुणिले वजा चार, पाच नव्वे पंचेचाळीस हे वजा तसेच राहिले आणि चारी चौक सोळा ह्या दोघांचं वजा वजा अधिक झालं. ठीक आहे, पंधरातनं सहा गेले नऊ राहिले, हातच्याला एक आले, इथे बघा चारातनं दोन गेले तर किती राहिले या ठिकाणी दोन राहिले. ठीक आहे, ही होती आपली डीएक्स ची किंमत. आता डीवाय ची काढताना काय करतो आपण, एक्स चे सहगुणक तसेच लिहितो, जसं की सहा एक आणि वाय च्या ऐवजी परत एकदा सी ची किंमत पाच वजा चार. ठीक आहे, आता परत एकदा ह्या दोघांचा आणि ह्या दोघांचा, म्हणजे इथं आले बघा सहा गुणिले वजा चार आणि वजा कंसात पाच गुणिले एक, म्हणजे साइन चौक चोवीस वजा चोवीस झाले आणि पाच एके पाच म्हणजेच बघा वजा एकोणतीस आले, कारण वजा वजा अधिक चिन्ह वजाच येतं. ठीक आहे, त्याच पद्धतीनं एक्स ची किंमत काढली तर ती काय असते, डीएक्स छेद डी असते. आता डीएक्स किती आहे बघा आपलं, तर एकोणतीस आहे. ठीक आहे, आणि डी किती आहे आपला अठ्ठावन्न आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा आडवा भागाकार येतो, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न म्हणून एक छेद दोन आले. वाय ची किंमत बघितली तर इथं डी वाय छेद डी आले, डी वाय ची किंमत किती आहे बघा वजा एकोणतीस छेद डी ची किंमत किती होती अठ्ठावन्न होती. परत एकदा एक छेद दोन आले, पण वजा चिन्ह असल्यामुळे इथं वजा चिन्ह आलेलं आहे, म्हणजेच उत्तर काय आलेलं आहे आपलं तर एक छेद दोन आणि वजा एक छेद दोन ही काय आहे उकल आहे. ठीक आहे, चौथा सुद्धा रेग्युलर आणि सोपा प्रश्न आहे, त्यामुळे तो सुद्धा तुम्ही सोडवायचा आहे. नाही जमला तर आपण लाईव्ह मध्ये सोडवूनच देऊया. ठीक आहे, आता आपण बघणार आहे पाचवा प्रश्न, जो की थोडासा वेगळा आहे आणि विचारलाही जाऊ शकतो परीक्षेला. ठीक आहे, आता बघा काय करायचंय, तर इथं आपल्याला बरोबर चिन्ह दिलेलं आहे प्रत्येक वेळेला. ठीक आहे, तर आपण काय करायचंय, तर दोन समीकरणे उचलायचे, जसं की हे आणि हे, हे आणि हे असं उचलतात. ठीक आहे, पण या ठिकाणी बघितलं तर हे समीकरण थोडंसं सोपं वाटतं, त्यामुळे आपण काय करायचंय बघा, एकदा हे समीकरण आणि एकदा हे समीकरण घ्यायचंय. म्हणजेच काय घेणार आहे बघा, समजा काय असणार आहे, एक्स अधिक वाय वजा आठ छेद दोन बरोबर तीन एक्स वजा वाय छेद चार. ठीक आहे, आता काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा या ठिकाणी, म्हणजे आपल्याला समीकरण मिळेल. म्हणजेच बघा इथं काय झाले, चार निगुणले, चार कंसात एक्स अधिक वाय वजा आठ आणि हे दोन कंसात काय आले, तीन एक्स वजा वाय आले. ठीक आहे, चार निगुणले, चार एक्स अधिक चार वाय वजा चार आठ ते बत्तीस बरोबर तीन त्रिक बेत्रिक सहा एक्स वजा बे के बे म्हणून दोन वाय आले. आता जे चल आहेत ती एका साईडला घेऊया आणि स्थिर संख्या एका साईडला घेऊया. म्हणजेच काय केलं बघा, हे वजा बत्तीस तसंच ठेवलं तरी चालेल किंवा हे इकडे घेतलं तरी इथं बघा चार एक्स वजा सहा एक्स अधिक चार वाय अधिक दोन वाय, कारण हे इकडे आल्यानंतर वजा झाले, हे धन झाले आणि हे वजा होते ते काय झाले, धन झाले. ठीक आहे, बरोबर चिन्हाच्या विरुद्ध गेल्यामुळे अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं आले वजा दोन एक्स, चार आणि दोन सहा म्हणून इथं आले सहा वाय बरोबर बत्तीस. आता या ठिकाणी बघितलं तर प्रत्येक संख्येला दोन्ही भाग जातो, म्हणून थोडंसं सोपं होतं, म्हणून आपण काय केलं, दोन्ही भाग घालवू. म्हणजे काय झालं बघा इथं वजा एक्स अधिक बे त्रिक सहा वाय बरोबर बे के बे बे सख बारा, इथं भाग नाही घालवला तरीही चालतो. ठीक आहे, आता हे आणि हे समीकरण घेतलं, आता काय करूया, हे दोन समीकरण घेऊया. म्हणजेच परत एकदा काय झाले, आता एक्स अधिक दोन वाय काय वजा चौदा छेद तीन बरोबर तीन एक्स वजा वाय छेद चार, तिरकस गुणाकार करायचे जसं या ठिकाणी केलं. बघा चार कंसात एक्स अधिक दोन वाय वजा चौदा बरोबर तीन कंसात तीन एक्स वजा वाय आले. ठीक आहे, आता हे जर सोडवलं तर काय येईल बघा, चार गुणिले एक्स चार एक्स, चार दोन्ही आठ म्हणून अधिक आठ वाय, चौदा चौक छप्पन्न म्हणून वजा छप्पन्न बरोबर तीन त्रिक नऊ एक्स आले इथं.
ठीक आहे, आणि तीन एके तीन म्हणून वजा तीन वाय आले. आता आपल्याला काय करायचंय, सगळी पदं एका साईडला घ्यायची आहेत आणि स्थिर संख्या एका साईडला. म्हणजेच या ठिकाणी बघा चार एक्स आणि हे वजा नऊ एक्स, कारण अधिक होते इकडे आल्यावर वजा, हे अधिक आठ वाय, हे अधिक तीन वाय झाले आणि हे छप्पन्न तिकडे गेल्यानंतर अधिक झाले. ठीक आहे, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून वजा पाच एक्स आले, आठ आणि तीन किती आले अकरा वाय आले आणि हे आले आपले छप्पन्न, समीकरण नंबर दोन. आता डी ची किंमत काढायची पहिल्यांदा आपल्याला, म्हणून डी ची किंमत काढताना आपण एक्स आणि वाय चे सहगुणक लिहून घेतो. इथं बघा वजा एक तीन आणि इथले आहेत आपले वजा पाच अकरा. ठीक आहे, तिरकस गुणाकार केला तर इथं वजा एक गुणिले अकरा आणि दुसऱ्या कंसात तीन गुणिले वजा पाच, अकरा एके अकरा, गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह असतं, वजा वजा अधिक झाले आणि इथं आले पाच त्रिक पंधरा, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, पंधरातनं अकरा गेले किती राहिले या ठिकाणी चार राहिले. ठीक आहे, आता आपल्याला डीएक्स ची किंमत काढायची आहे. आता डीएक्स काढताना आपण काय करतो तर एक्स चे जे सहगुणक आहेत त्याच्याऐवजी आपण काय करतो स्थिर संख्या लिहितो, म्हणजे इथं सोळा आणि इथली किती होती आपली छप्पन्न होती. ठीक आहे, आणि वाय चे सहगुणक तीन आणि इथला किती होता अकरा. ठीक आहे, म्हणजे तिथं बघा सोळा गुणिले अकरा वजा तीन गुणिले छप्पन्न आले. गुणाकार केला सोळा एके सोळा, हातच्याला एक, सोळा एके सोळा आणि एक सतरा आले, वजा सायंत्रिक अठरा, हातच्याला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा आले. ठीक आहे, आता अधिक वजा वजाच करायला लागेल आपल्याला, म्हणून डीएक्स बरोबर काय असणार आहे बघा सोळातनं आठ गेले किती राहिले आठ राहिले. ठीक आहे, त्यानंतर हातचा परत दिला, सातातनं सात गेले किती राहिले शून्य राहिले आणि एकातने गेले शून्य राहिले, म्हणजे डीएक्स ची किंमत किती आली या ठिकाणी आठ आलेली आहे. आता डीवाय, डीवाय काढताना काय करतो आपण एक्स चे सहगुणक तसेच लिहितो, म्हणजे वजा एक आणि वजा पाच आणि त्याच्यानंतर स्थिर संख्या सोळा आणि किती आहे छप्पन्न. ठीक आहे, तिरकस गुणाकार केला वजा एक गुणिले छप्पन्न एका कंसात वजा सोळा गुणिले वजा पाच एका कंसात, छप्पन्न एके छप्पन्न म्हणून वजा छप्पन्न आले आणि सोळा पंचे किती होतात तर ऐंशी होतात, वजा वजा अधिक झाले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ऐंशीतनं छप्पन्न गेले, आठनं सहा गेले चार राहिले, हातचा एक दिला, आठातनं सहा गेले किती राहिले दोन राहिले, मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे त्यामुळे उत्तराला धनचिन्ह आलेलं आहे. ठीक आहे, म्हणून एक्स बरोबर डीएक्स छेद डी, डीएक्स किती आला होता आपला बघा जो आत्ताच काढला होता आपण आठ आला होता, बरोबर आहे. डी किती आला होता चार आला होता, म्हणून चार एके चार, चार दोन्ही आठ म्हणून दोन आला. वाय बरोबर किती आले आपले डीवाय छेद डी किती आहे बघा चोवीस छेद चार, चार सख्ख चोवीस म्हणून सहा, म्हणून दोन आणि सहा ही उकल आहे.
ठीक आहे, या ठिकाणी आपला हा पाचवा प्रश्न संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये आपण याच्या पुढचे प्रश्न बघणार आहोत. तर डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेले जे व्हिडिओ आहेत दहावीचे ते तुम्ही बघू शकता. व्हॉट्सअपची आपली दहावीची ग्रुप आहे, त्या ग्रुपला जॉईन करा, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेली आहे. ठीक आहे, आणि त्याचप्रमाणे चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल.